कधी आले? सेटिंग केलं काय?
आता करतो तो.
तिकडे आहे बघ जरासा.
नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज खूप दिवसांनी आपण आपल्या गावी आलोय कोकणामध्ये. आणि आज विशेष म्हणजे ब्लॉग बनवण्याचं कारण दोन वर्षापासून रखडलेलं काम आज पूर्ण होतंय, ते म्हणजे बोरिंगचं. आणि आपण आपल्या घराच्या जवळ एक पाण्याची बोरिंग खोदतोय आणि आपल्या झाडांसाठी वगैरे पाणी आपल्याला क-, कमी भेटतं, त्यामुळे ते बोरिंग खोदणं का आपल्याला गरजेचं होतं. आणि आपल्याला स्विमिंग पूल पण आहे आपल्या घरामध्ये, त्यासाठी आपल्याला बोरिंगची गरज होती. आणि आपण ते पो-, शोध आता ते काम चालू करणार आहोत. आणि आजच सकाळी आता वाजलेत सव्वा आठ झालेत आणि मी रात्री आलोय गावा मुंबईवरून गावी. आणि आता बोरिंगची गाडी वगैरे येते आणि हा ब्लॉग एंडपर्यंत बघा, कशी बोरिंग खोदली जाते, काय केलं जातं, कशी त्यांची सिस्टम असते, ते मी आज तुम्हाला या ब्लॉग मार्फत दाखवणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉग एंडपर्यंत पहा. चला तर आता नाश्ता करून घेऊया मित्रांनो आणि मग आपल्या कामाला सुरुवात करूया. चला, चहा आहे आणि बिस्किट आहे आणि देऊन ठेवलंय, नाश्ता करून घेऊया. तर मित्रांनो, बोरिंगची गाडी आलेली आहे, हे बघा. आता बघतील पॉईंट कुठून कसा मारायचा तो. तर मित्रांनो, हे बघ, आपलं बोरिंगचं आता काम सुरू करतात आणि इथे सेटिंग चालू आहे त्यांची. म्हणजे आता प्रॉपर कसं काय करायचं, कुठून पॉईंट करायचं, स-, कामाची सुरुवात, ते आता सेटिंग चालू आहे. आणि आपण आतमध्ये बघूया आता काय काय घेऊन गेले ते. हे बघा, त्यांची आता सेटिंगचं काम चालू आहे संपूर्ण. आणि पॉईंट इथे पॉईंटवरच ठेवला आई, हा पॉईंटवरच ठेवला. आणि आपला पॉईंट इकडेच आहे. हे जी वीट दिसते ना, तो पॉईंट आहे आपला. आणि या पॉईंटला सेटअप लावलाय. आता अजून त्यांची तयारी चालू आहे.
पत्र्याला चिपकले.
आणि इथे बघा, मामा पण आलाय,
अजूनही तुला तसं करता येईल ना, आहे ती गॅप वीट बसायला तू इथे विटांनी भरायचे
हा, एक फुटाची आहे.
मामा सुद्धा आला आपला.
ना.
भाई, ही बोरिंग आणताना ते माणसानं पाया पडा झाला, परत माझा मटेरियल.
विटाने.
मित्रांनो आपल्या घराच्या भोवती कबूतर येतात ना, ते जाळी पण मारून घ्यायची आपल्याला आणि ते एक काम दाखवून घेऊया आपण. कबूतर येऊन इथे नुकसान करतात ना आपलं,
हा पॅक आहे.
हा, इथनं पॅक करायचं.
त्यासाठी.
हा तर कसा काय सीन
अजून त्यासाठी त्या ती फ्रेम बनवायला लागलं हो इथं.
तुला हे मारावं लागेल ना लोखंडाचं हे असं असं सरळ हे मारायला ना.
हा, फ्रेम बनवायला लागेल. हा,
हा फ्रेम बनवणार बरोबर.
खाली आहे ना, खाली पाईप आहे.
हा
खालीला आपण ती जाळी फिटिंग करू शकतो.
हा ते बाईक पाहिजे ना एक बाय एकचा असा ते फ्रेम होईल.
हा हा, मग ते त्याची फ्रेम बनवून.
हा
पावण्याचा पाईप मारशील का एकचा मारशील?
हा, पावणाच आहे.
पावणा एक तर चालेल, चालतंय पावणाचा.
पावणाचा चा पावणाचं चालतं.
पावण्याचा ना?
एवढं काय.
हा मग ठीक आहे, पावण्याचा मार.
समजलं का?
इथे ठेवू.
हां इकडे इकडे असं इकडे इकडे
आधी काय, आधी काय नारळ ठेवणार आहे
पाणी सांगितलं, पाणी लागू दे, नारळ दे. हा फोड
पुढं
नारळाचं पाणी येतं. फोड त्याला सापाली तुका ठेवून दे. अगरबत्ती लावले
लावतो ना आता. उठवू कुठे फक्त.
मशीनला लाव.
मित्रांनो पूजा वगैरे करून झाले आणि आता मोटरचं काम सुरू झालंय. आणि इथे काही पाईप ठेवलेत, हे पाच पाच फुटाचे पाईप आहेत आणि असे पाईप मला वाटतं पन्नास शंभर आहेत. तर त्याचे महत्व आपल्याला तो नंतर सांगणार आहे, जे आपले ओनर आहेत ते. आधी आपण मशीनचं काम सुरू करूया.
इथे मशीनचं हे करून सेटअप आणि त्याचा पॉईंट आहे ना तिकडून ते पूर्ण वायरपर्यंत आहे बघा. ही गाडीची मशीन इथे आहे आणि ह्याने वायर इथपर्यंत पॉईंट घेतला त्याचा. आता सांग त्याच्यात.
हे
तेव्हा मेन स्विच आणले त्यांनी.
समिता,
काय
हे सीख आणि सीख एवढी झाड
पण आहे काय, हाईट आहे काय, एवढी हाईट आहे काय?
भरपूर दहा फूट पंधरा फूट आहे
हा ना, मग
प्लेट नंतर
अशी झाड एवढी झाड
काय काय नाही, तुम्ही नंतर लावली तरी चालेल.
वरनं बसतात ते दोन प्लेट होतात तिचे,
नंतर चालेल.
मी आता खालना टाकून देतो पत्र्यातनं वगैरे, फक्त इथं बांबू उभा करा.
दोन पीस होतात तिचे.
काय बांबू करा नंतर काय पण उभं करा.
अच्छा. पोखरामध्ये मंडप बांधायला प्रॉब्लेम येणार आपल्याला. हाय वरती सी जाडी.
हिशाम, हिशाम, थोडा आत घे, तर पावसाची झड मारली तर पॅनल भिजेल. आत घे. घे.
हा, तिथं घे.
घे.
वरतीच घे बाजूला, वरच्या वरच्या खानात,
ते मीटरच्या मीटरच्या खाली घे ना, मीटरच्या खाली. मीटरच्या खाली नाही. हा? मीटरच्या खाली नको.
वरच्या खाण्यात घेतलं तरी चालेल.
वरच्या खानात सांग.
हिशाम, मीटरच्या जवळ घे, मीटरच्या बाजूला घे. केल्यावर पाणी गेलं ना तेव्हा. कशाला दोन दोन मेंबर आणतो? त्या दिवशीचा पण एक बॅग आहे तुमच्या.
दोन आहेत.
मग कशाला दोन दोन आणता तुम्ही? तो बघा, तो पण माझा आहे, हा पण माझा आहे. त्या दिवशीचा एक माझा आहे.
दोन आहेत तुझ्या. आत्ताच धरून दोन झाले.
मग तेच बोलतोय, थोडे दोन दोन घेता कशाला चार चार?
दोन आहेत तुझ्या. लागले तर बोललो. आउटलेट माहित नाही ना आपल्याला किती.
हवाच आहे त्याला. हे आमच्याकडनं गिफ्ट तुम्हाला.
हे आता काय करतेत?
पंप टाकताय, बांधतात त्याला.
पंप टाकतेत.
पंप टाकला, आता वरती लॉक करतोय, खाली पडू नये म्हणून. मेन स्विच आणलं तर मेन स्विच लावून टाक.
वडा. एकदम गोड आहे. आता याच्यामध्ये फिटिंग करू शकतो ना आपण? हो.